जय भीम मित्रांनो, कायदा आणि समाज या दोघांचं जर युद्ध लागलं तर ना कायद्याचा फायदा होतो ना समाजाचा फायदा होतो. कारण कायद्याने तुम्हाला हक्क देणं आणि समाजानं हक्क देणं याच्यामध्ये फार फरक आहे. कारण जे हक्क तुम्हाला कायदा देतो आणि समाज जर त्या हक्काची पायमल्ली करत असेल तर कायद्याने दिलेल्या हक्काचा काहीही उपयोग होत नाही. त्याच पद्धतीनं कायद्याने दिलेलं स्वातंत्र्य जे असतं ते जर समाजानं नाकारलं तर त्या कायद्याने दिलेल्या स्वातंत्र्याचा पण काय उपयोग होत नाही. कायद्याने तुम्हाला शारीरिक स्वातंत्र्य दिलं आणि समाजानं जर तुमचं मानसिक स्वातंत्र्य नाकारलं तरीसुद्धा गडबड होते. मग आजच्या काळामध्ये आपल्याला दिसतं की कायद्यानं तुम्हाला मतदान करण्याचा अधिकार दिलेला आहे, पण इथल्या प्रस्थापित जातीयवादी व्यवस्थेनं तुम्हाला राजकारणामध्ये शिरकाव करू द्यायचं नाही हे ठरवलेलं असल्यामुळं इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या माध्यमातून घोटाळे होताना दिसत आहेत. म्हणून आंबेडकरवादी राजकीय पक्ष ज्या वेळेला कायद्याची मदत घेऊन निवडणुकीला उभे राहतात, पण इथली प्रस्थापित जातीयवादी व्यवस्था आंबेडकरवादी राजकीय पक्षांना राजकारणामध्ये यश मिळू देत नाही आणि त्यामुळं वेगवेगळी साधनं वापरून आंबेडकरवादी राजकीय पक्षांना संपवण्याचं षडयंत्र या लोकांच्या माध्यमातून कसं चालतं हे तुम्हाला आत्तापर्यंत माहीत झालेलंच असेल. ज्या वेळेला बहुमताने 2007 साली बहुजन समाज पक्षाचं राजकीय यश ज्या वेळेला बहुजन पक्षाला मिळालं तेव्हापासून महापुरुषांच्या नावाचा जयघोष होऊ लागला. महापुरुषांच्या नावाच्या नव्हे तर विचाराच्या प्रचाराला देखील बहुजन समाज पक्षांना हात घातला आणि तेव्हापासून इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या माध्यमातून आंबेडकरवादी राजकीय पक्ष कशा पद्धतीने संपवता येतील याचा काटेकोर प्रयत्न करू लागले ही लोकांनी. तेव्हापासून 2009ला मोठ्या प्रमाणामध्ये EVMचा अंतर्भाव झाला आणि EVMच्या माध्यमातून निवडणुका घेण्याचं हे ठरलं गेलं. 2009 झाली त्यावेळेला ज्या राजकीय पक्षाची सत्ता आलेली होती त्यातले 15 खासदार हे EVM घोटाळ्यामधून निवडून आल्याचं मिस्टर हरिप्रसादांच्या रिपोर्टमधून दिसतं. त्याचा गैरफायदा घेऊन 2014, 2019, 2024 या वेळेला तिसऱ्यांदा ज्या प्रस्थापित राजकीय पक्षाचं बहुमत या ठिकाणी आलेलं आहे ते बहुमत खऱ्या अर्थाने लोकांच्या मनातलं मत आहे का, तर याचं उत्तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये असलेल्या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मिळतं. कारण मतदानाची वेळ संपल्यानंतर 76 लाख मतांची मतपेटीमध्ये एंट्रीच कशी होते अशा पद्धतीचा आरोप आणि अशा पद्धतीचं कायदेशीर युद्ध ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे नेते हे लढत असताना दिसत आहे. लोकांचा जनमत हा आंबेडकरवादी राजकीय पक्षाकडे वाढलेला आहे, लोकांमध्ये जागृती झालेली आहे. ना काँग्रेस कामाची आहे ना भाजपा कामाची आहे या पद्धतीचं लोकांचं मत झालेलं असल्यामुळं आंबेडकरवादी राजकीय पक्षांना स्कोप आला रे आला, EVM तिथं त्या लोकांनी घुसवली आणि आज पुन्हा आम्ही सत्तेमध्ये येऊ, पुन्हा पुन्हा आम्ही सत्तेमध्ये येऊ हा कॉन्फिडन्स या लोकांना येतो कुठून? कारण उच्चवर्णीय लोकांची जी सामाजिक व्यवस्था आहे त्या लोकांच्या मनामध्ये तुम्हाला जे हक्क मिळायचे आहेत ते मिळू द्यायचे नाहीत, तुम्हाला जे स्वातंत्र्य मिळायचं आहे ते मिळू द्यायचं नाही, तुम्हाला जे मानसिक स्वातंत्र्य मिळायचं आहे ते मिळू द्यायचं नाही आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी मुक्तिकोण पते या भाषणामध्ये सांगितलेलं आहे की ज्या लोकांना शारीरिक स्वातंत्र्य आहे ते कायद्याने दिलं जाईल, पण ज्या लोकांच्या मानसिक स्वातंत्र्यावरती या समाज व्यवस्थेने गदा आणलेली आहे त्याचं काय? म्हणून ज्या लोकांचं मानसिक स्वातंत्र्य हरवलेलं असेल ते मुक्त असून गुलाम आहेत, ते जिवंत असून मेलेले आहेत आणि ते कैदी नसून सुद्धा तुरुंगातून सुटल्यासारखे वावरू शकत नाहीत, ते कैदी नसून सुद्धा कैद्यासारखं आयुष्य जगत आहेत. राजकीय लोक तुम्हाला माहीत आहेत की त्यांचं मन स्वतंत्र नाही, त्या मन स्वातंत्र्य नसल्यामुळं ती प्रस्थापितांचा घरोबा करून समाजाचा व्यवहार करतायत, समाजाच्या विषयी तोडपाणी करताना तुम्हाला दिसत आहेत. त्या लोकांची नावं घेण्याची मला गरज नाही, तुम्ही चांगले जाणकार आहात त्या बाबतीत. म्हणून मानसिक स्वातंत्र्य फार महत्त्वाचं आहे आणि मानसिक स्वातंत्र्य हे तुम्हाला समाज व्यवस्था देत असते. दुसरी गोष्ट म्हणजे हिंदू धर्मामध्ये कोण ना कोण कुणाचा ना कुणाचा गुलाम आहे. याचं कारण असं आहे की कोण वेदांचा गुलाम आहे, कोण स्मृत्यांचा गुलाम आहे आणि या दोन्ही गोष्टीमध्ये जर गुलामगिरीची व्याख्या सापडली नाही तर तो महाजनांचा गुलाम आहे. म्हणजे प्रस्थापित व्यवस्थेत जी लोक आपली ताकद मिळवून बसलेले आहेत, एकमेकाच्या डोक्यावरती बसून सगळ्यात वरती जो बसलेला आहे तो महाजन या समाजावरती अन्याय अत्याचार करतो. म्हणून हिंदू समाजातली बरीचशी लोक एकतर वेदाचे गुलाम आहेत, स्मृत्यांचे गुलाम आहेत, नसतील या दोघांमध्ये जर नसतील तर ते महाजनांचे गुलाम आहेत असं बाबासाहेबांनी मुक्तिकोणपते या भाषणामध्ये सांगितलेलं आहे. हिंदू धर्मामध्ये बौद्धिक स्वातंत्र्य नाही आणि बुद्धीला चालना द्यायचं म्हटलं तर वाव देखील नाही. मग हे असताना तुम्हाला काही लोक म्हणत असतील की या धर्मामध्ये बौद्धिक स्वातंत्र्य काय फक्त अस्पृश्यांचंच हिरावून घेतलेलं आहे का? त्यावेळेला आम्ही खुश होऊ. बौद्धिक गुलामगिरीमध्ये जर प्रत्येक जातीचे लोक असतील तर आम्ही अस्पृश्य लोकांनी एवढी काळजी करायची काय गरज आहे? आम्ही देखील त्यांच्यासारखेच समदुःखी आहोत.
पण बाबासाहेबांनी इथं सांगितलेलं आहे की त्या व्यवस्थेमध्ये महाजनी लोकांना म्हणजे वरच्या वर्णातल्या लोकांना भले त्यांचं मानसिक स्वातंत्र्य किंवा बौद्धिक गुलामगिरीमध्ये ते जगत असतील, पण ते वरच्या लेवलला आहेत आणि सगळ्यात जास्त या बौद्धिक गुलामगिरीच्या माध्यमातून जे शोषण झालेलं आहे ते महाजनांचं किंवा वरच्या तीन वर्णांचं नाही. म्हणजे हे ज्या अस्पृश्यतेचे जे चटके आहेत ते SC ST लोकांना जास्त बसलेले आहेत, भटक्या विमुक्त जातीच्या लोकांना जास्त बसलेले आहेत. म्हणून जर तुम्हाला वाटत असेल की एखादा क्षत्रिय वर्णातला एखादा उच्चवर्णीय व्यक्ती तो तुमच्या इतका अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी का कष्ट घेऊ शकणार नाही, कारण त्याला अस्पृश्यतेचे चटके बसलेले नाहीत. म्हणून तुम्ही वरचे लोक आणि त्याच्या वरच्या लोकांसोबत कसा संवाद साधतात. उदाहरणासाठी ब्राह्मणाला एखाद्या जर मराठा समाजातल्या व्यक्तीनं अपशब्द बोलला तर तुम्ही खुश होऊन जायची काही गरज नाही, कारण तो तुमच्यासोबत पण त्याच पद्धतीचा व्यवहार करू शकतो, कारण तुम्ही त्याच्या खालचे आहात. त्याला त्रास काय होतो की मी कुणाच्या तरी खालचा आहे म्हणून तो त्रास व्यक्त करतो, पण तुम्ही खुश होऊन जायची गरज नाही. या मधल्याचा जो संघर्ष आहे, वरच्याने त्याचे हक्क अधिकार नाकारलेले आहेत म्हणून त्यांची पॉवर तो नाकारतो, पण तुमच्यावरती तो पॉवर गाजवतो ना. त्यामुळं बाबासाहेबांनी असं सांगितलेलं आहे की तुम्ही मधल्या लोकांच्या नादी लागू नका, तुमचं स्वातंत्र्य, तुम्ही जी गुलामगिरी जगत आहात त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला धर्मांतर करण्याशिवाय पर्याय नाही. काही उच्चवर्णीय लोक असं म्हणत आहेत की ज्या अस्पृश्यता निवारणासाठीच्या चळवळी चालवणाऱ्या संघटना आणि लोक आहेत त्या लोकांमध्ये म्हणजे अस्पृश्यांच्या अंतर्गतच जातीभेद केला जातो. जसं की महार जातीचे लोक हे मातंग समाजातल्या लोकांचं जेवण जेवत नाहीत किंवा मातंग समाजाचे लोक हे महार समाजातल्या लोकांचं हा केलेलं जेवण जेवत नाहीत. हे वास्तव 1936ला बाबासाहेबांनी बोलून दाखवलेलं आहे. त्यानंतर भंगी समाजाच्या लोकांना हे दोन्ही जातीचे लोक शिवत नाहीत. मग इतकी भयानक अस्पृश्यता जर तुम्ही तुमच्यामध्ये किंवा इतक्या भयानक पद्धतीनं जर जातीभेद तुम्ही तुमच्यामध्ये पाळत असाल तर वरचे लोक आमच्यावरती आरोप करतात, म्हणतात बाबासाहेब की अगोदर तुमच्यातले जातीभेद मिटवा आणि मग तुम्ही जातीभेद मिटवण्याची शहाणपण आम्हाला शिकवा. बाबासाहेबांनी याच्यामध्ये दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत. आमच्यामध्ये जातीभेद आहे का तर ते मान्य केलं पाहिजे, पण त्याचा उगम हा वरच्या लोकांनी केलेला आहे. वरच्या लोकांनी खालच्या लोकांना सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने जातीभेद करायचा असतो, आणि त्यामुळं हिंदू धर्मातला जो अस्पृश्य वर्ग आहे त्याच्यामध्ये ज्या काही जाती असतील त्यांच्यामध्ये जातीभेद निर्माण होण्याचं कारण हे केवळ अस्पृश्य लोकांच्या माध्यमातून झालेलं नाही, तर ते वरच्या लोकांची शिकवण आहे. ही हिंदू धर्माची बेसिक शिकवण आहे की कोणतरी कुठल्या ना कुठल्या जातीच्या वर आहे किंवा खाली आहे. म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं की तुम्ही वरच्या लोकांच्या गोष्टीकडे लक्ष कमी द्या आणि तुमचा उद्धार करून घेण्यासाठी तुम्हाला काय करता येईल हे बघा.
तुम्ही म्हणाल की जातीभेद आमच्या अनुसूचित जातीतल्या लोकांचा किंवा अस्पृश्य लोकांमधला जो जातीभेद आहे तो नष्ट करण्यासाठी आपण रोटी बिटी व्यवहार करूया. तर केवळ रोटी बिटी व्यवहार करून जातीभेद संपत नाही, तर तुम्ही या धर्माचे भाग असल्यामुळे तुमच्यामधला जो जातीभेद आहे तो कायमचा राहणार आहे. जसं की एखाद्या तिखट पदार्थाला तुम्ही त्याच्यामध्ये साखर टाकून चव बदलू शकता, त्याला गोड करू शकता किंवा तिखटपणा त्याचा कमी करू शकता. एखाद्या बेचव पदार्थाला तुम्ही वेगळ्या पद्धतीची चव देऊ शकता. पण हिंदू धर्मामध्ये राहून ज्याप्रमाणे विषाचं अमृत करता येत नाही, त्याप्रमाणे हिंदू धर्मामध्ये राहून तुम्ही जातीभेदाच्या विरोधात कसलीही चळवळ करू शकत नाही. म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं की जर तुम्हाला जातीभेदाच्या विळख्यातून बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला धर्मांतर केल्याशिवाय पर्याय नाही. जी राजकीय लोक तुम्हाला म्हणत असतील की आम्ही हिंदू आहोत, आम्ही हिंदू धर्माचं रक्षण करणार आणि आम्ही जातीभेद सुद्धा पाळणार नाही, ते एकतर तुमच्यासोबत खोटं बोलत आहेत आणि खरोखर जर ते जातीभेद पाळत नसतील तर ते त्यांच्या धर्माचं अनुकरण सुद्धा व्यवस्थित करत नाहीत. आणि खऱ्या अर्थाने जर त्या लोकांना सुद्धा जातीभेद पाळण्याच्या व्यतिरिक्त किंवा जातीभेद खरोखरच त्यांना पाळायचा नसेल तर ती लोक सुद्धा भविष्यामध्ये त्यांना धर्मांतर केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. बाबासाहेब 1956ला सांगतात की येत्या 15 वर्षामध्ये भारतामध्ये धर्मांतराची लाट येणार आहे आणि धर्मांतर करणारे ब्राह्मण हे जे आहेत ते सर्वात शेवटी करणार आहेत. जाती जातीमध्ये संघर्ष पेटेल आणि आपण एकमेकांची डोकी फोडण्यापेक्षा त्या डोके फोडण्याचं कारण काय आहे ते शोधायला लागतील लोक. आणि ज्या वेळेला कळल की ही धर्माची शिकवण असल्यामुळं आपण एकमेकांचे डोके फोडत आहोत आणि त्यामुळं जातीभेद जर नष्ट करायचा असेल, खऱ्या अर्थाने जाती जातींमधला जो तंटा आहे, जो संघर्ष आहे तो जर तुम्हाला नष्ट करायचा असेल तर तुम्हाला या धर्मातून बाहेर पडावं लागल. आणि म्हणून बाबासाहेबांनी 15 वर्षाचं गणित सांगितलं होतं की येत्या 15 वर्षामध्ये धर्मांतराची लाट या भारतामध्ये येणार आहे आणि ती अशी लाट असणार आहे ती कधीही परत जाणार नाही. धर्मांतराची लाट रोखण्यासाठी त्यावेळेला असलेल्या काँग्रेस सरकारने बरेचसे प्रयत्न केले. संघर्षच होऊ नये या लोकांमध्ये म्हणून प्रत्येक जातीला जे काही पाहिजे ते देऊन दिलं आणि म्हणून संघर्षाची जी लाट आहे ती काँग्रेसने रोखलेली आहे. आज मात्र भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून ही संघर्षाची लाट आता उफाळून येत आहे. धनगर समाजाची लोक म्हणायतात की आम्ही NT कॅटेगरीतून आम्हाला ST कॅटेगरीमध्ये टाकलं पाहिजे, म्हणजे ST आणि धनगर समाजामध्ये संघर्ष पेटणार, म्हणजे हा जाती जातीतला संघर्ष आहे. कोणाला तरी कमी मिळालं आणि कोणाला तरी जास्त मिळालं याच्या व्यतिरिक्त भांडणाचं दुसरं कारण तरी काय तुम्ही मला सांगा.
मग हा कशातला संघर्ष आहे? हा जाती जातीमधला संघर्ष आहे आणि आज असणाऱ्या सत्ताधारी लोकांच्या माध्यमातून जाती जातींमध्ये संघर्ष पेटवलं जात आहे आणि त्याची ठिणगी जी आहे ती धर्मांतरात रूपांतरित होणार आहे. ही ठिणगी पेटवणाऱ्या लोकांना अजून कळत नसेल कदाचित. त्यांनी सार्वजनिक धर्मांतराला जरी बंदी आणली तरीसुद्धा धर्मांतराची भाषा, धर्मांतराची चर्चा ही घराघरामध्ये, लोकालोकांमध्ये चालू आहे आणि त्याचाच भाग म्हणून कदाचित भविष्यामध्ये या संघर्ष करणाऱ्या सर्व जाती त्या ज्या लोकांना कारण कळेल त्यावेळेला ही लोक धर्मांतराकडे आपली वाटचाल करणार आहेत. बाबासाहेबांनी म्हटल्यापासून 15 वर्षामध्ये जरी धर्मांतराची लाट काँग्रेसनं रोखलेली असेल तरी आज असणाऱ्या प्रस्थापित जातीयवादी राजकीय पक्षाच्या माध्यमातून जी काही जातीय संघर्ष, जातीय तिढे वाढले जात आहेत, नक्कीच या गोष्टीची वाटचाल जाती जातीतला संघर्ष नाहीसा करण्यासाठी काय करता येईल तर धर्मांतरच केलं पाहिजे. कारण जाती ह्या धर्माचं प्रोडक्शन आहेत आणि त्यामुळं जाती संघर्ष नाहीसा करण्यासाठी लोक आज ना उद्या धर्मांतर केल्याशिवाय राहणार नाहीत. The Buddhist India या चॅनलमध्ये आपण या विषयावरती आज इथंच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया की आपण इम्तियाज जलीलनं औरंगाबादेत म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये जे वक्तव्य केलेलं होतं त्या अपशब्दाला लोकांनी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये का विरोध केला आणि आम्ही जर खऱ्या अर्थाने हिंदू धर्म सोडून बौद्ध झालेलो असो तर खऱ्या अर्थाने त्या शब्दाला आपण कितपत गांभीर्याने घेणं गरजेचं आहे की नाही हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. The Buddhist India या चॅनल खाली सबस्क्राईब नावाचं बटन दिसतं, त्याला कृपा करून प्रेस करावं, शेजारचं बेल आयकॉन देखील ऑलला सेट करावं. थांबतो मित्र हो. जय भीम, जय बौद्ध राष्ट्र.